नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. स्वागत आहे आपलं मासिक राशीफलामध्ये. आपण जाणून घेतोय धनुराशीसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिना कसा असेल. ग्रहगोचरानुसार गुरुचा प्रभाव अनुकूल आहे, त्यामुळे भाग्य संधी लाभून येईल. राहू काही मानसिक अस्वस्थता निर्माण करू शकतो, त्यामुळे निर्णय विचारपूर्वक घ्या. आपण करिअर किंवा जॉब करत असाल तर विदेश संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. नवीन प्रोजेक्ट किंवा परीक्षणातून फायदा होऊ शकतो. आपण बिझनेस करत असाल तर व्यवसायात नवीन विस्तार शक्य आहे. जोखीम घेण्याआधी विचार करा. आपण स्टुडंट असाल तर उच्च शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांसाठी हा महिना उपयुक्त आहे. व्यवहार पैशांच्या बाबतीत बघायचं झालं तर भाग्य साथ देईल, पण खर्चांवरती नियंत्रण नक्की ठेवा. हेल्थ वाईज लिव्हर, वजन याकडे लक्ष ठेवा. उपाय जाणून घेऊया. गुरुवारी तुम्हाला स्वामी किंवा दत्तदर्शन घ्यायचं आहे. पिवळे वस्त्र जास्त धारण करायचे आहे. गुरुमंत्र तुम्हाला जपायचा आहे आणि पिवळी डाळ जी आहे ती दान करायची आहे आणि या महिन्यामध्ये सत्य बोलायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आपली राशी माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये आपली date of birth, time of birth, place of birth, जन्मवेळ, जन्मठिकाण, जन्मस्थळ टाकू शकता, जेणेकरून आम्ही मोफत तुम्हाला तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.